मागील पंधरा दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने परभणीतील नागरिक सुविधा वाचून वंचित असताना शासकीय कार्यालयातील अधिकारी यांनी ए सीमध्ये बसून काम करायचा अधिकार नाहीत आणि तसा शासकीय नियमही नाही, याबाबत विविध शासकीय कार्यालयाला निवेदन देऊन पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिला होता. त्याच पार्श्वभूमीवर आज दिनांक चोवीस जून रोजी दुय्यम निबंधक कार्यालयातील ए सी काढण्यात आला आहे. त्यामुळे मनसेने केलेल्या आंदोलनाला यश मिळाले असून इतरही कार्यालयातील ए सी लवकरच काढण्यात येतील असा निर्धार मनसे नेते सोनू लाहोटी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलून दाखवला आहे.
प्रोफेसर नामदेव जाधव सर अ, पुण्याचे आहेत ते आणि ए सी संदर्भात त्यांनी अ, एक अ, शासनाचा जी आर घेऊन अ, की वेतन श्रेणी एस थर्टी च्या पुढं जे कोणी अ, अधिकारी कर्मचारी आहेत, फक्त त्यांनाच ए सी लावण्याची मुभा आहे. मग त्याचं मी ते सगळं जी आर आणि प्रत्येक निवेदन अ, ज्या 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 कार्यालयात ए सी कलेक्टर ऑफिसपासून अ, बाकी सगळे ऑफिस असे वीस पंचवीस कार्यालय आहेत, तिथं मी निवेदन दिलेले आणि त्यांना पंधरा दिवसाची वेळ दिलेली आहे. पंधरा दिवसाच्या वेळेनंतर आम्ही एक तर तुम्ही एसी काढा, नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा दिला होता.
हं.
त्या पद्धतीनं एक निवेदन अं, सहजिल्हा निबंधक वर्ग एक म्हणजे रजिस्ट्री कार्यालय परभणी प्रशासकीय इमारतीतील इथं सुद्धा निवेदन दिलं होतं. काल विचारणा करण्यात आल्यानंतर अं, आदरणीय इथं कल्याणकर साहेब होते रजिस्ट्रार त्यांचे, आणि त्यांनी हे मान्य केलं की हो, आम्ही एसी लावू शकत नाही. त्या अनुषंगाने आज स्वतःहून त्यांनी हा ह्या कार्यालयातील त्यांच्या कार्यालयातील एसी हा काढून घेतलेला आहे.
अच्छा. पुढे काय?
तर या यांच्या खराखुऱ्या आंदोलनाचं हे यश आहे असं इथं म्हणायला वावगं ठरणार नाही.
अनेक.